गेल्या आठवडाभरापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे निसर्गाचं वरदान लाभलेल्या इगतपुरी तालुक्यात एक नयनरम्य दृश्य पाहायला मिळालं. आतापर्यंत दुर्लक्षित राहिलेला मात्र अथांग सौंदर्यानं नटलेला सुनाकडा धबधबा पूर्ण क्षमतेनं प्रवाहित झाला आहे. भाम धरणाजवळ असलेला हा धबधबा सध्या निसर्गप्रेमी आणि पर्यटकांना साद घालत आहे. इगतपुरीची ओळखच मुळात धबधबे आणि हिरवीगार वनराई अशी आहे. याच वैभवात सुनाकडाने आता भर घातली आहे. पावसाळ्याच्या दिवसात डोंगरकड्यांवरून कोसळणारे पांढऱ्या शुभ्र पाण्याचे लोट, आजूबाजूला पसरलेली गर्द हिरवळ आणि पक्ष्यांचा किलबिलाट हे सर्व वातावरण मनाला एक वेगळीच शांती आणि आनंद प्रदान करते. सुनाकडा धबधब्याने आता नव्याने लक्ष वेधून घेतल्यामुळे इगतपुरीच्या पर्यटन नकाशावर ते एक नवं आकर्षण केंद्र बनलं आहे. इथल्या निसर्गाचा मनमुराद आनंद घेण्यासाठी पर्यटक मोठ्या संख्येनं येण्याची शक्यता आहे.